डोंबिवली परिसरातील खड्डेमय रस्त्यांच्या दुरुस्तीला अखेर आजपासून सुरुवात झाली आहे. पावसामुळे रस्त्यांची दुरवस्था झाल्याने नागरिकांनी वारंवार तक्रारी नोंदवल्या होत्या. या पार्श्वभूमीवर MMRDAच्या अखत्यारीतील तसेच महानगरपालिकेच्या अखत्यारीतील रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली होती. आज MMRDA अधिकारी अरविंद धाबे आणि महापालिका अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी केली. त्यानंतर रस्त्यांची डांबरीकरणाची आणि खड्डे बुजवण्याची कामे तातडीने सुरू करण्यात आली. सुनील नगर, टिळक रस्ता, आयरे रोड, पाथर्ली रस्ता तसेच डोंबिवली पश्चिमेतील बहुतांश महत्त्वाचे रस्ते आजपासून दुरुस्तीच्या कामाला प्रारंभ झालाय. या कामामुळे नागरिकांना दिलासा मिळणार असून वाहतुकीतील अडथळे काही प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
आज डोंबिवलीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अधिकारी आणि MMRDAचे अधिकारी हे दोन्ही प्राधिकरणं काम करतात रस्त्यांची. आपल्याला माहित आहे, जेवढे डांबरीकरणाचे रस्ते आहेत हे लवकरच आता सिमेंटचे होणार आहेत, पण तत्पूर्वी आता या सर्व रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आणि खड्डे झालेले आहेत. हे रस्ते, आमचा सण आलेला आहे, गणपती येत्या 2-4 दिवसावर येऊन ठाकलेला आहे, त्याच्या आतमध्ये दुरुस्त करावे यासाठी या दोन्ही प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांबरोबर आज पाहणी ठेवण्यात आली होती. डोंबिवलीचा मुख्यत्वे टिळक रस्ता, डोंबिवलीचा राजेंद्र प्रसाद रस्ता, नांदिवली रस्ता, पाथर्ली रस्ता आणि आयरे हे प्रामुख्याने अत्यंत दुरावस्थेत आहेत. ह्याची तातडीने दुरावस्था दूर करून काहीतरी उपाययोजना करून ह्याची दुरुस्ती करावी हा मुख्यत्वे ह्या दौऱ्याचा उद्देश होता. त्याचबरोबर डोंबिवली पश्चिमेचे जे रस्ते आहेत हे सुद्धा अत्यंत दुरावस्थेत आहेत आणि याकडे महानगरपालिकेने त्वरित लक्ष घालावे हा सुद्धा त्यामागचा उद्देश होता. आणि त्याप्रमाणे आजपासून ही दुरुस्तीची कामं सुरू झालेली आहेत. आम्ही त्यांना सांगितलंय, सूचित करण्यात आलेले आहेत, लवकरात लवकर कामं झाली पाहिजे, लोकांची जी दुरवस्था आहे त्याच्यातून लोकांना मुक्ती मिळाली पाहिजे, हाच मुख्य उद्देश होता. आपल्याला माहित आहे, हे जेवढे रस्ते खराब झालेले आहेत, उदाहरणार्थ टिळक रोड असो, नांदिवली रस्ता असो, पाथर्ली रस्ता असो, याची सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची कामं सुरू झालेली आहे. हा जो ह्या वर्षी त्रास होतोय हा पुढच्या वर्षी होणार नाही, परंतु शिवसेना ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवून आहे आणि या अधिकाऱ्यांना मुख्य म्हणजे त्यांचा समन्वय नव्हता, तो समन्वय घडवून आणण्यासाठी आज प्रयत्न होते.